आग कशी सोन्याची लंका झाली रामा ना ना ना.
वा वा.
आग कशी सोन्याची लंका झाली, तुम्ही ऐका मुळ वारतात, तुम्ही ऐका मुळ वारता. अग कशी सोन्याची लंका झाली, तुम्ही ऐका मुळ वारताना, तुम्ही ऐका मुळ वारता. अन राम जन्माच्या आधी वाल्मिकानं केली बघा कविता.
वरे तरा रे रामाना माझ्या रामा रामना रे माझ्या रामा माझ्या रामा हो धीर राम धीर दी दी दिग दिग धीर धीर दिया.
म्हणून सर्वांनी लक्ष देऊन ऐकावं. सुदाम भाऊ, आपल्या सविताताईनं प्रश्न विचारलाय, सोन्याची लंका कशी झाली? हनुमंताना लंका झाली, तिथं राख व्हायला पाहिजे तर सोनच का झालं?
नुसतं सोनं कुठे गेलं?
हट! अगं विश्रवाचा ग पुत्र कुबेर मोठा पुण्यवान, ग मैना, खरोखर मोठा पुण्यवान.
मोठा पुण्यवान.
अन विश्रवाचा ग पुत्र कुबेर मोठा पुण्यवान ना, खरोखर मोठा पुण्यवान. अन रावणाला ग लंका दिली मग पहा कुबेरान.
कुबेराना रे रामाना माझ्या रामा रामन गे सदा धीरे रामन धीरे दी दी धीरे धीरे दी दिया.
पहिली रावणाजवळ लंका नव्हती. विश्रवा ऋषीचा पुत्र कुबेर. हरिभक्त पारायण अशोक माऊली लक्ष देऊन ऐका.
तुमचं मत कुठे?
हे विश्रवा ऋषीचा पुत्र पुत्र कुबेर, कुबेरानं रावणाला लंका दान केली.
वा, अ, ती लंका होती, दान केली. आता गायच्या पुडी कोणी लवकर देत नाही माहिती
म्हणून सावत्र भाऊ या नात्यानं सोन्याची लंका कशी झाली?
कशी?
जम्बूदीपाच्या ठाई आग जम्बूदीपाच्या ठाई वृक्ष सोन्याचा भेद पुराणाचा पाशासराचा घ्यावा ऐकून. अन ब्रह्मदेवाचे पुत्र बसले फांदीवर येऊन.
रामान माझ्या रामा या बारीक जरा सांभळ्यावाल्या.
रामना रे माझ्या रामा माझ्या रामा चल दिरे रामन दिरे दी दी दिरे दिरे रे दी दी हा.
म्हणून जम्बू दीपाच्या टाई वृक्ष सोन्याचा भेद पुराणाचा, सोन्याचं झाड होतं.
हो सोन्याचं झाड. आता जर सोन्याचं झाड असत बाया माणसं तर नुसत्या कुदूनच पडल्या असत्या बा. आता सोनं महाग किती तेव्हा झाड.
जांभळ वृक्ष नाव तयाचे करून घे अर्था, हत्ती आवडले फळ सुवर्ण वय आता. त्या झाडावर ब्रह्मदेवाचे चौसष्ट हजार पुत्र बसलेले आहे ऋषी. एका फांदीवर ब्रह्मदेवाचे चौसष्ट हजार मुलं बसलेले आहे. फांदी कडाडली वजनानं, फांदी कडाडली वजनानं, घेवा ऐकून शब्दवर ध्यान, शब्दावर ध्यान.
अय्या या
अन गरुड नावाचा पक्षी तिड आला धावून.
अरे हाय धावून रे रामाना माझ्या रामा रामाना माझ्या रामाना माझ्या रामन रे रामा हो दिरे राम दिरे दी दी दिग दिग दी दिया.
म्हणून एका फांदीवर चौसष्ट हजार पुत्र बसलेले आहे. भूषण साहेब लक्ष देऊन ऐका, त्या ऋषीच्या भारानं काय झालंय, फांदी कडाडली, खाली पडणार तेवढ्यात तो गरुड नावाचा पक्षी धावत आलेला आहे. गरुड हे विष्णूचं वाहन आहे. गरुडाला दया आली, हे ऋषीपुत्र जर खाली पडले पातक आपल्या मस्तकी होईल. मग त्या गरुडानं काय केलंय?
काय केलं?
फांदी चोची मध्ये धरून केले उडान, फांदी चोची मध्ये धरून केले उडान, घ्यावा ऐकून शब्द वर ध्यान. अरे लंका पलीकडे फांदी टाकली गरुडानं नेऊन.
धीरे धीरे रे दीदी अरे हा धीरे रामा धीरे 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 दीदी
अरे लंका पलीकडे फांदी टाकली गरुडानं नेऊन.
रे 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 धीरे धीरे वै दीदी अरे रे धीरे रामा धीरे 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 दीदी
हवालदार साहेब, गरुडानं फांदी उचलली आणि लंका पलीकडे नेऊन टाकली.
बोला. हो, असं
लंका काही खूप लांब नाही, फक्त फक्त आपल्याला जाता येत नाही.
नाही. लंका जवळ आहे आमच्या तिथं. लंकाबाईचा रोज त्यांच्या घरातले दर्शन घेते आहे लंकाबाई.
हे रावणाची लंका, लंका खूप लांब नाही, फक्त आपल्याला जाता येत नाही. रामेश्वर पासून पस्तीस किलोमीटर आणि कन्याकुमारी पासून तीस किलोमीटर. ज्यानं रामेश्वर, पशुपती, कन्याकुमारी, मदुराई, मल्लिकार्जुन, पाताळगंगा, भुवनेश्वर, ओरिसा, कलकत्ता, शिवकांची, विष्णुकांची, जगन्नाथपुरी ज्याचे दोन धाम झाले त्यानं समजा लंका पाहिली. रामेश्वर पासून फक्त पस्तीस किलोमीटर आणि कन्याकुमारी पासून तीस किलोमीटर. कैक वर्षानं लंका वसवली, फांदीवर जाऊन हे ना रावणानं फांदीवर जाऊन अन फांदीवरती सोन्याची म्हणून झालं तिथे सोनं.
धीरे धीरे रे दीदी अरे रे रे धीरे वरा मा धीरे धी धीरे धीरे दी दी हा.
अग फांदी होती सोन्याची म्हणून तिड झालं सोनं.
धीरे धीरे रे दीदी अरे हा धीरे वरा मा धीरे धी धीरे धीरे दी दी हा.
सप्तकोटी झालं ग सोनं, सप्तकोटी झालं ग सोनं. चार कोटी तांब्या पिता जाणं घ्यावा ऐकून शोधा पुराण. अन गुरुपुत्राला प्रश्न पुसावा, अग गुरुपुत्राला प्रश्न पुसावा बरोबरीच पाहुण.
धीरे धीरे रे दीदी अरे रे धीरे वरा मा धीरे धी धीरे धीरे दी दी हा.
अग गुरुपुत्राला प्रश्न पुसावा बरोबरीच पाहुण.
धीरे धीरे रे दीदी अरे हो धीरे वरा मा धीरे धी दी ग दी ग दी दी हा.
कवी अनाजी ग गाणं गातो, अग कवी अनाजी ग गाणं गातो. गाव उमरान सौंदान, गाव उमरान सौंदान. अग कवी अनाजी ग गाणं गातो, गाव उमरान सौंदान, गाव उमरान सौंदान. मालेगाव तालुक्यात डंका गरजतो वीरभद्र प्रसन्न.
धीरे धीरे रे दीदी अरे हो धीरे वरा मा धीरे दी दी ग दी ग दी दी हा.
अग गुरुपुत्राला प्रश्न पुसावा बरोबरीच पाऊल.
कसं काय काळूदाजी?